नमस्कार खवयानो, तुमचं स्वागत हा Nilams kokani kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ह्यो बघा, कोकणात असो पाऊस पडता धो धो, म्हणजेच आता काय गावरान खेकडे तर खाऊकच हवे. चला तर मग बनवूया गावरान खेकड्याची रेसिपी. जरी तुमका नाही मिळाक तर बाजारातसून विकत आणून नक्की खाया, पण खाया अवश्य, कारण का आरोग्यासाठी चांगले असतात हे. खेकडे खावचे फायदे पण भरपूर असत. सांधेदुखी कमी होता, रक्तदाब नियंत्रित राहतो, वजन कमी होण्यास मदत होता, मधुमेहासाठी पण ते फायदेशीर आहे, त्याने पण मधुमेह कमी होतो, त्वचा विकारासाठी पण फायदेशीर आहे. चला तर मग आता खेकडे साफ करून घेऊया. ह्या त्याच्या पोटातला ह्या असा काढून घ्यावया, ह्या बाजूक करून ठेवाव्या हे बघा, आणि ह्या काढून टाकूया. हे हे पोटा, हे बारके डेंगे आणि हे मोठे डेंगे. बारके ही अंडी स्वच्छ धुवून घ्यावी आणि नंतर मग रस्स्यामध्ये टाकू हवी. कुर्ले साफ करून झाल्यानंतर ही रवलेली घाण ही आपण वापरायची नाही, ही आपण टाकून द्यावी. आणि नंतर मग आपण हे बघा, हे आता बारीक कुर्ल्याचे डेंगे हे सायटीक काढलेले ना, ते आपण ह्या मिक्सराक लावलेला सगळा आपण ह्या चाळणीन चाळून घ्याव्या आणि चाळणीतला सगळा टाकून द्या. आणि ह्या आपण ह्यो रस बघा तयार झालो असा. ह्याचो आता आपण रस्सो करूया. तोपर्यंत आपण खोबरं, कांदा, लसूण, आला आणि कोथिंबीर हे सर्व भाजून घेतलं, मिक्सरला लावलं. सर्व आपण भांडा ठेवूया, त्याच्यात आपण तेल टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाका. त्यात मी एक कांदा टाकलोय बारीक कट करून, तो बघा. आणि त्याच्यात वाटण बनवलेलं आहे त्या वाटण टाकलं आणि ते व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. आणि जे मोठे खेकड्याचे डेंगे होते ना ते त्यात टाकलं. त्याच्यात तुमका हव्या तसा पाणी टाकायचा आणि जो आपण त्याचा रस काढलेलो ना तो पण रस आपण त्या त्याच्यात टाकायचा आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचा, तुमका जसं हव्या तसा. हे बघा, व्यवस्थित चवीनुसार मीठ टाकला की ते आणि त्या व्यवस्थित ढवळून घ्यायचा. आणि मेन म्हणजे त्याका कोकमा, कोकमा तर टाकूकच हवी, त्याच्यामुळे अजून त्याका चव भारी येता. हे बघा, हे खाण्यासाठी तयार असा. आता आपण बघूया बांगडा फ्राय. बांगडा कसा फ्राय करायचा, त्याच्यासाठी मी हे बघा हे पाच सहा बांगडे घेतले आणि त्याच्यासोबत वेरले आहेत. वेरले पण छान लागतात तळल्यावर, भाजल्यावर. त्याला मी मीठ, मसाला, मच्छी मसाला लावला, हळद हे सर्व लावून घेतलं. त्याच्यासाठी आधी मी अर्धा तास त्याला कोकम आणि मीठ लावून ठेवलेलं. हे बघा, ते लावण्यासाठी बाहेरून लावण्यासाठी रवा, बारीक रवा, तांदळाचं पीठ, मसाला, हळद आणि हे मीठ हे सर्व मिक्स करून घेतलं. हे बघा, तोपर्यंत हे आपलं तयार. बांगडे असे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यावे. त्याच्यासोबत वेरले पण वेरले हा मासा बांगडा हा पण हा व्यवस्थित असा तव्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा, खरपूस असा भाजून घ्यायचा. हे बघा दोन्ही साईडनं असं परतून घ्यायचं. वाटल्यास तुम्हाला जसं पाहिजे तसं तेल घ्यायचं. हे बघा बांगडे खाण्यासाठी तयार आहेत, मस्तपैकी भाजलेत बघा. आता आपण वेरले भाजून घेऊया. हे बघा हे व्यवस्थित भाजून घ्यायचे नीट खरपूस असे. हे वेरले आता खावाच्यासाठी तयार असत. हे बघा खेकड्याचा रस्सा तयार. खेकड्यामध्ये omega three fatty acid, potassium, chromium भरपूर प्रमाणात असतं. तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे पण असतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व व ओमेगा थ्री ॲसिड असल्याने रक्ताभिसरणाचे काम त्या नीट चालू राहते. तसेच खेकड्यामध्ये क्रोमियम भरपूर प्रमाणात असल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. पस्तीस ते पंचेचाळीस ह्या वयोगटातील महिलांनी आवर्जून खावे, कारण ह्या वयात आपली इम्युनिटी खूप कमी होत जाते, त्याच्यामुळे थकवा जाणवतो भरपूर. अवश्य ह्या खेकड्यांचा आपण सेवन करावा. तुम्ही पण अशा पद्धतीत बांगडा फ्राय, वेरला फ्राय आणि खेकड्याचा रस्सा करून बघा आणि खावा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.